माझी स्वरचित रचना घेतो आणि रचनेचं शीर्षक आहे आमरण उपोषण. रचनेचं शीर्षक आहे आमरण उपोषण.
त्यांना थंडी वाजायची बरं.
तो मेळघाटातील कुपोषित रम्या एकदा चुकून पंढरीच्या वारीत आला. तो मेळघाटातील कुपोषित रम्या एकदा चुकून पंढरीच्या वारीत आला आणि समद्यांची आपुलकी पाहून अचंबित मुदा झाला. समद्यांची आपुलकी पाहून अचंबित मुदा झाला. गावात भेदभाव करणारी माणसं विठ्ठलाच्या वारीत एकत्र दिसली. गावात भेदभाव करणारी माणसं विठ्ठलाच्या वारीत एकत्र दिसली आणि आम्ही भारतीय सारे बांधव प्रार्थना रम्याला इथं पहिल्यांदा खरी वाटली. आम्ही भारतीय सारे बांधव प्रार्थना रम्याला इथं पहिल्यांदा खरी वाटली. खरी भक्ती प्रचंड श्रद्धा पाहून, खरी भक्ती प्रचंड श्रद्धा पाहून इथंच माणूस माणसात वाटला. खरी भक्ती प्रचंड श्रद्धा पाहून इथंच माणूस माणसात वाटला आणि अन्नदान करणाऱ्या त्या प्रत्येकात रम्याला खरा विठ्ठल भेटला. अन्नदान करणाऱ्या त्या प्रत्येकात रम्याला खरा विठ्ठल भेटला. विठ्ठला विठ्ठला तुझं खरं दर्शन त्या वस्तीतील पोराने एकदा तरी घ्यावं. अरे विठ्ठला तुझं खरं दर्शन त्या वस्तीतील पोराने एकदा तरी घ्यावं आणि सकस आहार मिळावा म्हणून त्यांनी किती वर्ष आमरण उपोषण करावं. सकस आहार मिळावा म्हणून त्यांनी किती वर्ष आमरण उपोषण करावं. विठ्ठला विठ्ठला अन्नाविना तानी लेकर मरताय. अरे विठ्ठला अन्नाविना तानी लेकर मरताय, त्यांना कृषी प्रधान देश कळू दे. विठ्ठला अन्नाविना तानी लेकर मरताय, त्यांना कृषी प्रधान देश कळू दे. आणि विठ्ठला अशीच तुझी वारी एकदा तरी माझ्या गावाकडे भरू दे. विठ्ठला अशीच तुझी वारी एकदा तरी माझ्या गावाकडे भरू दे. धन्यवाद.